दत्त दर्शनासाठी आलेल्या भाविकाचा कृष्णा नदीत बुडून आज मृत्यू झाला. अशोक रामकिशन सौदागर असं 37 वर्षीय मृत भाविकाचं नाव असून ते बीड जिल्ह्यातील केज गावचे रहिवासी होते. वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला.
बीड जिल्ह्यातील अशोक सौदागर हे आपल्या मित्रांसोबत नृसिंहवाडीमध्ये दत्तदर्शनासाठी आज पहाटे 6 वाजता आले होते. देवदर्शनापूर्वी ते कृष्णा नदी पात्रात आंघोळीसाठी उतरले. मात्र पाण्याची खोली आणि प्रवाहाचा अंदाज आला नसल्यानं ते पाण्यात बुडाले. दरम्यान भाविक नदीत बुडाल्याचं कळताच वजीर रेस्क्यू फोर्सचे शिवा सोनार, रौफ पटेल, दशरथ शिकलगार, मजीद कळगे, कल्लाप्पा गेरडे या जवानांनी कृष्णा नदी पात्रात शोध मोहीम राबवली. सुमारे 3 तासाच्या शोध मोहिमेनंतर सकाळी 9 वाजता अशोक सौदागर यांचा मृतदेह सापडला. मृतदेह नदीपात्रातून काढल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिरोळ ग्रामीण रुग्णालयात पाठवला. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.